नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील जनतेने गणपतराव पाटील यांना खंबीरपणे साथ देऊन त्यांना आमदार म्हणून आपली सेवा करण्याची संधी द्यावी, रोहित पाटील यांचं प्रतिपादन. शिरोळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या आदर्श विचारांचा वारसा जोपासत श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव दादा पाटील यांनी सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचावण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. या परिसरातील क्षारपड झालेली जमीन सुपीक करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम त्यांच्या हातून घडतंय. अशा कर्तबगार नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिरोळ तालुक्याचे आमदार म्हणून काम करण्यासाठी जनतेने साथ द्यावी, असं आवाहन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रोहित आर पाटील यांनी केलं. जयसिंगपूर येथील मालू ग्राउंडमध्ये डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन आयोजित भव्य रासदांडिया गरबा स्पर्धेच्या शुभारंभप्रसंगी युवा नेते रोहित पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी सहकार महर्षी गणपतराव पाटील होते. सिने अभिनेत्री अमृता धोंगडे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. जयसिंगपूर शहरातील प्रमुख मार्गावरून प्रमुख मान्यवरांची मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व रासदांडिया गरबा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार माजी उपमुख्यमंत्री आर आर आबा पाटील व शिरोळ तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील यांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. आबांच्या व सारे पाटील साहेबांच्या आठवणी अनेक मान्यवरांनी मनोगतातून व्यक्त केल्या. दोन्ही नेत्यांनी सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेतले. त्यामुळे या नेत्यांच्यावर जनतेचं प्रचंड प्रेम होतं. राज्याच्या विकासाला चालना दिली. अशाच पद्धतीनं सहकार महर्षी गणपतरावदादा पाटील आणि युवा नेते रोहित पाटील यांनी नेतृत्व करून राज्याच्या प्रगतीकरता आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन केलं. आज स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशन आयोजित रासदांडिया गरबा स्पर्धेस नामवंत संघांनी सहभाग घेतलाय. सर्व संघांनी नेत्रदीपक रासदांडिया गरबा खेळून उपस्थितांची मनं जिंकली. स्पर्धेतील पहिल्याच दिवशी राधेय दांडिया ग्रुप दत्तवाडने प्रथम क्रमांक मिळवला. यासह सर्वोत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या महिला व पुरुषांना वैयक्तिक बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. जयसिंगपूर नगरीची एक वेगळी ओळख आहे. हे शहर मॉडेल शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात रासदांडिया गरबा स्पर्धा घेऊन सांस्कृतिक व्यासपीठाला चालना देण्याचं काम डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलं आहे. अशाच पद्धतीने स्पर्धा पुढील वर्षी निश्चितपणे तासगाव व कवठेमहांकाळ येथे घेतल्या जातील. या स्पर्धेचा शुभारंभ करण्याकरता आमदार म्हणून गणपतराव पाटील यांना मी आजच आमंत्रण देतो आहे. त्यांना आमदार करण्यासाठी सर्वांनीच पाठबळ द्यावं. उदंड पंडित गणपतराव पाटील म्हणाले की डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशननं जयसिंगपूर शहरात विविध उपक्रम राबवले. नवरात्रोत्सवाच्या काळात सांस्कृतिक परंपरेचं जतन करण्यासाठी रासदांडिया गरबा स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून शहराचा नावलौकिक होणार आहे. युवा नेते रोहित पाटील यांच्यासारखा कर्तबगार युवा नेता हा महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी आमदार म्हणून असणं ही काळाची गरज आहे. त्यांना आमदार करण्यासाठी आमच्या गटाचे सर्व कार्यकर्ते व मी स्वतः प्रयत्नशील असणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत रोहित पाटील यांना निश्चितपणे विजयाचा गुलाल लागेल, असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. तसेच डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून लोकोपयोगी उपक्रम राबवून स्वर्गीय सारे पाटील यांच्या आदर्श विचारांची जोपासना या पुढीलही काळात केली जाईल.
सिने अभिनेत्री अमृता धोंगडे म्हणाल्या की जयसिंगपूरवासियांनी आमचं उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केलं. या स्वागतानं मी भारावून गेले. सहकार महर्षी गणपतराव पाटील व युवा नेते रोहित पाटील यांचं कार्य समाजाला दिशादर्शक आहे. त्यांनी यापुढेही समाजहितासाठी कार्यरत राहावं. स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशननं राजदांडिया गरबा स्पर्धेचं आयोजन करून नवरात्र उत्सवाच्या काळात वेगळं व्यासपीठ निर्माण केलं. या स्पर्धेला माझ्या शुभेच्छा आहेत. उद्योगपती विनोद घोडावत, राजेंद्र बालू यांनीही मनोगत व्यक्त करून गणपतराव पाटील यांचं कार्य समाजाला आदर्शवत असल्याचं सांगून डॉक्टर सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या रासदांडिया गरबा स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. स्वागत व प्रास्ताविक माजी नगरसेवक सर्जेराव पवार यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दत्त साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, युवा नेते वरुण पाटील, वरद पाटील, जयसिंगपूर काँग्रेसचे शहराध्यक्ष अमरसिंह निकम, माजी नगराध्यक्ष नीता माने, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार चंद्रकांत जाधव बुनकीकर यांनी मानले. प्रियांका माळी, स्वाती भापकर, मुक्ता कुलकर्णी यांच्या ग्रुपने पंच म्हणून काम पाहिलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.